सीवूड्स प्रभाग क्रमांक एकशे आठ मधील गृहनिर्माण संस्थांना नवीन तसेच जास्त क्षमतेच्या कचराकुंड्या तत्काळ उपलब्ध करून द्याव्यात, असे लेखी निवेदन नवनिर्वाचित नगरसेवक विशाल डोळस यांनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाला दिले आहे.
गेल्या वर्ष दोन तीन चार पाच वर्षापासून मी बघतोय त्या विभागामध्ये असं कधीच पाऊल उचललं गेलं नाही की जेणेकरून ही अस्वच्छता कुठेतरी कमी होईल. म्हणून मी स्वतः नगरसेवक झाल्यानंतर सगळ्यात प्रथम आपल्या विभागातील स्वच्छतेकडे लक्ष द्यावं आणि जे मूळ कारण आहे म्हणजे मला असं वाटतं की जी कचराकुंडी आपल्या विभागात जी दिली गेली आहे एकशे अठ्ठावीस सदनिका एका गृहनिर्माण संस्थेमध्ये आहे आणि त्याच्या कम्पॅरेटिव्हली ही जी कचराकुंडी आहे खूप लहान आहे. म्हणूनच महापालिकेकडे सगळ्यात प्रथम आपण कचराकुंड्यांची मागणी केली आहे. त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी जिथे हॉटेल्स आहेत, जिथे मार्केट आहे, त्या ठिकाणी ज्या छोट्या कचराकुंड्या आहेत त्या कचराकुंड्या त्या काही कामाच्या नाही, म्हणजे एक अर्ध्या एक तासामध्ये पूर्ण कचराकुंडी भरून जाते भरून भरून जाते. त्यामुळे त्या मार्केटमधला कचरा आपल्याला दिवसभर पाहायला मिळतो आणि ते दिसायला बरं दिसत नाही. आणि त्याच कारणास्तव आपण आज महापालिकेमध्ये मार्केटसाठी सुद्धा मोठ्या कुंडांची कुंड्यांची मागणी केलेली आहे.
तसेच प्रभागातील सार्वजनिक ठिकाणांवरही जास्त क्षमतेची कचराकुंडी उपलब्ध करण्याचेही सदर निवेदनात उल्लेख आहे. नवीन व जास्त क्षमतेच्या कचराकुंड्या प्रभागातील सोसायट्यांना प्राप्त झाल्याने दैनंदिन कचरा एकाच जागेवरून संकलन करून त्याची वाहतूक करणे पालिकेला सोपे जाणार आहे. चीफ एडिटर सुदीप घोलप, पालिका प्रशासन, नवी मुंबई.